पावभाजीला परफेक्ट कलर येण्यासाठी आपण एक पेस्ट तयार करणार आहोत. त्याचबरोबर भाज्या कशा शिजवून घ्यायच्या, त्यामुळे पावभाजी तयार होणारी एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये तयार होते, जशी की स्टॉलवरती मिळते ना, अगदी परफेक्ट तशीच चवेची आणि तशाच रंगाची तयार होते. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण पावभाजी करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठा गाजर मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे. फ्लॉवर आणि बटाटे ते देखील मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहेत. इथे मी दोन मोठ्या साईजचे बटाटे घेतले आहेत. थोडेसे बीन्स घेतले आहेत आणि फ्रोझन मटार आहेत. बीन्स ऑप्शनल आहेत, असेल तर वापरा, नसतील तर बाकीच्या सर्व भाज्या तुम्ही ते वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजी दाटसर होण्यासाठी स्टॉलवरती देखील तो हा एक सिक्रेट पदार्थ वापरतात, तो म्हणजे हिरवे वाळलेले वटाणे. हे वटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत. यातील सर्व पाणी काढलं आहे. अर्धी वाटी वटाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवले होते. आता या सर्व भाज्या कुकरमध्ये घालायच्या आहेत. वाळले वटाणे घातल्यामुळे भाजी दाटसर होण्यास आणि दिवसभर दाटसर राहण्यास मदत होते. यामध्ये फक्त एकच ग्लास पाणी घालायचं आहे, कारण भाज्या आपल्याला खूप जास्त ओव्हरकुक करायच्या नाहीत, त्या आहेत तशाच राहिल्या पाहिजेत, फक्त चांगल्या शिजल्या पाहिजेत. तर थोडंसं पाव चमचा मीठ घालायचं आहे. आता याला झाकण लावायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवून कुकरला दोन शिट्ट्या करायच्या आहेत आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस पाच ते सात मिनिटांसाठी लो फ्लेमवरती करून ठेवायचा आहे. तोपर्यंत दुसरी तयारी आपण करून घेणार आहोत. इथे एक मोठा टोमॅटो, एक मोठा कांदा आणि एक मोठी ढबू मिरची मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली आहे. त्याचबरोबर वाटीमध्ये तीन ते चार चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आता इथे मी चॉपर वापरत आहे. चॉपरमध्ये या सर्व भाज्या घालणार आहे आणि दरदरीत असे हे बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही काय करू शकता, मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व भाज्या घालायच्या आणि फक्त एक ते दोन वेळेस पटकन मिक्सरला फिरवायचं. त्यामुळे भाज्या व्यवस्थित अशा बारीक होतात. खूप जास्त पेस्ट करायची नाही हं मिक्सरला बारीक करताना, थोड्याशा भाज्या मोठ्या मोठ्या राहिल्या पाहिजेत. आता अशा प्रकारे मी चॉपरला हे थोडंसं दरदरीत बारीक करून घेत आहे, जेणेकरून यामध्ये ढबू मिरची, टोमॅटो आणि कांदा थोडा थोडा दिसेल अशा प्रकारे हे बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे साईडला कुकर देखील झाला आहे. शिट्टी काढून पाहू आपण. आता यातील सर्व हवा गेली आहे.
कुकर
झाकण साईडला काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये भाज्या जशाच्या तशा आहेत, फक्त व्यवस्थित शिजल्या आहेत. ज्याच्या फोडी आपण टाकल्या होत्या बटाट्याच्या किंवा फ्लॉवरच्या, त्या जशा आहेत तशाच आहेत, फक्त छान अशा शिजल्या आहेत, खूप जास्त ओव्हरकुक झाल्या नाहीत. आता भाजीला छान कलर येण्यासाठी आणि चव येण्यासाठी इथे मी एव्हरेस्टची मिरची पावडर वापरत आहे. तीन ते चार चमचे ही मिरची पावडर घ्यायची आहे. ही मिरची पावडर आहे ही फक्त कलर येण्यासाठी वापरतात, यामध्ये अजिबात तिखटपणा नसतो.
थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट तयार झाली आहे. गॅसवरती मोठी कढई ठेवायची आहे. कढईमध्ये चार चमचे तेल घालायचं आहे आणि थोडंसं बटर घालायचं आहे. पावभाजीमध्ये बटरचा खूप जास्त प्रमाणात वापर करतात, त्यामुळे पावभाजी टेस्टला छान लागते, त्याचबरोबर त्याला ना एक चकाकीपणा येतो, त्यासाठी बटरचा वापर जास्त केला जातो. बटर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये तीन ते चार चमचे आलं लसूण पेस्ट वापरली आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. अर्ध्या सेकंदासाठी हे भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये ढबू मिरची, कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेतलं तर ते देखील घालायचं आहे. दीड ते दोन मिनिटासाठी हे देखील व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कारण ढबू मिरची आणि कांद्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे, त्यासाठी हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये जी मिरची पावडरची पेस्ट तयार करून घेतली होती ती घालायची आहे. त्याच्यानंतर तीन ते चार चमचे पावभाजी मसाला वापरायचा आहे. एक छोटा चमचा मीठ, एक चमचा रेग्युलर जे घरामध्ये आपण तिखट वापरतो ते तिखट यामध्ये घालायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊ. हे मिक्स केल्यानंतर यामध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या घातल्यानंतर स्मॅशरने पाच ते सात मिनिट हे स्मॅश करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पावभाजीमध्ये हेच असतं की जितक्या वेळ तुम्ही भाज्या स्मॅश कराल ना तितकी पावभाजी टेस्टला छान लागते. त्यासाठी कुकरमध्ये जेव्हाही तुम्ही भाज्या ह्या शिजवून घेता ना त्यावेळेस कुकरमध्ये अजिबात स्मॅश करायचे नाहीत. त्यामधून भाज्या सेपरेट साईडला काढायचा आणि त्यामध्ये जर पाणी राहिलं असेल ना तर ते पाणी देखील सेपरेट साईडला काढायचं. आणि अशा प्रकारे स्मॅशरने भाज्या पाच ते सात मिनिटासाठी स्मॅश करून घ्यायच्या आहेत. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये अशा प्रकारे हे रेडी झालं आहे. पावभाजी खूप दाटसर आहे, तर यासाठी आपण यामध्ये आता एक ग्लास पाणी वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी याला उकळू द्यायचं आहे. त्यामुळे भाज्या मसाले सर्व एकजीव होतील आणि भाजी टेस्टला खूप छान तयार होईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भाजीला कलर येण्यासाठी इथे मिरची पावडरचाच वापर करायचा आहे. बऱ्याच स्टॉलवरती जे फूड कलर असतं ना त्याचा वापर करतात कलर येण्यासाठी, तर आपण घरच्या घरी हेल्दी प्र हेल्दी अशी पावभाजी करणार आहोत, त्यासाठी यामध्ये कलरचा वापर करायचा नाही. कलरपेक्षा भाजी टेस्टला आणि कन्सिस्टन्सीमध्ये व्यवस्थित होणं खूप महत्त्वाचं असतं.
त्यासाठी भाज्या व्यवस्थित शिजवून घेणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तर भाजी रेडी झाली आहे. यामध्ये देखील आपण थोडंसं बटर घातलं आहे. भाजी साईडला ठेवून देऊ. इथे नॉनस्टिक तवा गरम झाला आहे, त्यावरती थोडंसं बटर घालायचं आहे. दोन ते तीन चिमट पावभाजी मसाला, एक चिमटभर लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि हे लादीपाव आहेत ना, हे सेंटरमधून मी कट करून घेतले आहेत आणि हे दोन्ही साईडने अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. हे पाव ना अशा प्रकारे भाजल्यामुळे टेस्टला खूपच छान लागतात. तर अगदी परफेक्ट गाड्यावर मिळते तशीच पावभाजी तयार झाली आहे. स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये दाटसर, त्याचबरोबर छान रंगावरती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवीला तर अतिशय छान होते. टेस्टला बेस्ट अशी ही पावभाजी तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की नक्की ट्राय करून बघा. फक्त यामध्ये भाजी शिजवताना वाळले वाटाणे तेवढं नक्की घाला, त्यामुळे भाजी दाटसर होते आणि बराच वेळ ती दाटसरच राहते, अजिबात पातळ होत नाही. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा आणि जर तुम्ही पावभाजी करून बघितला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय.